शिवसेना शाखा धाडच्या वतीने आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे लाडके नेते आणि बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे अतिशय लोकप्रिय आमदार आणि शिवसेनेचे जिल्हा संघटक संपर्क प्रमुख आदरणीय संजूभाऊ गायकवाड यांच्या जनसंवाद मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी आपण उपस्थित झालेलो आहोत. या प्रसंगी मंचावर उपस्थित जिल्हा प्रमुख ओमभाऊ राजपूत,
+917350475.
किसान सेनेचे जिल्हा प्रमुख संदीपभाऊ गायकवाड, तालुका प्रमुख धनंजय बारोटे भाऊ, गजाननजी लांडे, उपजिल्हा प्रमुख निलेश गुजर, दलित आघाडीचे दादाराव महाले, अमोल शिंदे, पडोळ, जनावत आणि उपस्थित सर्व या भागातील सर्व शिवसैनिक, माता भगिनी आणि मित्रांनो, मागच्या 7 दिवसापासून संजूभाऊ गायकवाड यांचा दौरा या भागामध्ये सुरू आहे आणि दौरा याच्यासाठी आहे की ते प्रत्यक्ष आपल्याशी बोलू इच्छितात, आपल्याशी संवाद साधू इच्छितात आणि त्यांची ती पद्धत आहे काम करायची. लोकांमध्ये जायचं, लोकांमध्ये बसायचं, त्यांचं ऐकून घ्यायचं आणि मग त्याच्यावर ऍक्शन घ्यायची. ही स्टाईल त्यांची काम करण्याची आजपर्यंत राहिलेली आहे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्याची अशी स्टाईल असायला पाहिजे. लोकांपर्यंत गेलं पाहिजे, लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, लोकांचं ऐकून घेतलं पाहिजे आणि त्याचं समाधान कशा पद्धतीने होईल हे काम शिवसैनिकांनी केलं पाहिजे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाच्या संदर्भात आपण चर्चा करायला बसलो आहोत.
निवडणुका राजकीय पक्षासाठी काही नवीन नसतात, निवडणुका येतात जातात, पण संघटना ही सातत्याने जिवंत राहिली पाहिजे, संघटना ही सातत्याने सक्रिय राहिली पाहिजे, त्याचा कार्यकर्ता पायाला भिंगरी बांधल्यासारखा फिरत राहिला पाहिजे. आम्हाला अभिमान आहे की आम्ही शिवसेनेचे सर्व शिवसैनिक आहोत. शिवसेना ही फक्त राजकीय पक्ष नाही आहे, शिवसेना ही संघटना आहे आणि समाजाची बांधिलकी असणारी संघटना आहे, जे सातत्यानं समाजाचा विचार करत राहते. बाळासाहेब ठाकरे नेहमी म्हणायचे की शिवसेनेमध्ये 80% समाजकारण आणि 20% समाजकारण आणि 20% फक्त राजकारण होते. आणि तीच शिकवण खऱ्या अर्थाने आमचे आमदार, आमचे जिल्हा संघटक संजयभाऊ गायकवाड यांनी स्वीकारलेली आहे. सातत्याने समाजकारण, राजकारण नाही आहे. निवडणुकीमध्ये आपल्या विरोधात काम केलेला माणूस त्यांना धडधड समोर दिसतो की या माणसाने माझ्या विरोधात निवडणुकीत काम केलं, पण आता जेव्हा ते निवडून आले तेव्हा ते सर्वांचे पालक आणि लोकप्रतिनिधी झाले. ते म्हणतात की मी लोकप्रतिनिधी आहे, कोणी जर माझ्याकडे विकासाचं काम घेऊन येत असेल, कोणी जर माझ्याकडे गाराणं घेऊन येत असेल, कोणी जर कौटुंबिक समस्या घेऊन येत असेल तर मी त्याचं समाधान केलं पाहिजे. असा लोकप्रतिनिधी झाला पाहिजे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मला सांगायची गरज नाही आहे की बुलढाणा विधानसभा मतदारसंघाच्या आमदार साहेबाचं कार्यालय मातोश्री आहे आणि या मातोश्रीमध्ये एक कक्ष आहे कौटुंबिक वादाचा. घरोघरी वाद असतात, तुम्हाला माहिती आहे. घरोघरी चुला जसे असतात तसे घरोघरी कुठं कुठं वाद सुरू असतो. जो वाद न्यायालयामध्ये निपटू शकत नाही, जो वाद चार चौघामध्ये होऊ शकत नाही, ते सर्व रडत रडत येतात आणि आमदार साहेबाच्या ऑफिसमध्ये जातात, त्यांच्याशी बसतात, हितगुज करतात आणि तिथून हसत हसत जातात. त्यांचे अनेक किस्से आमदार साहेब आपल्याला सांगतीलच, मी त्याच्या खोलात जाणार नाही आहे. अशा पद्धतीचं काम शिवसेनेचं असायला पाहिजे आणि आम्हाला अभिमान आहे की असा जिल्हा संघटक आम्हाला प्राप्त लाभलेला आहे. त्यांनी जे काम हाती घेतलं तो पॅटर्न झालेला आहे. बुलढाण्यामध्ये तुम्ही पाहता, जेव्हा येता बुलढाण्यामध्ये, जेव्हा बुलढाण्याचा फेरफटका मारता तेव्हा तुम्हाला पुतळे आणि त्याचं सुशोभीकरण दिसते आहे. असे पुतळे महाराष्ट्रातल्या कोणत्याही जिल्ह्यामध्ये नाही आहेत की सर्व समाजाचे पुतळे, सर्व धार्मिक पुतळे, सामाजिक भवन, हा जो भाऊंनी सुरू केलेला हा उपक्रम आहे, हा बुलढाणा पॅटर्नच्या नावाने आता सर्व राज्यामध्ये प्रसिद्ध झालेला आहे. त्याला बुलढाणा पॅटर्न म्हणतात. आणि जे कधीही आपल्या आपल्या भागामध्ये पुतळे उभे करू शकले नाही ते भाऊचे मोठे मोठे नेते की हे तुम्ही कसं केलं, कसं घडवलं, ही कल्पकता त्यांच्यामध्ये आहे. आणि कल्पकता ही एका दिवसामध्ये येत नाही, त्याच्यासाठी समाजामध्ये राहावं लागते. समाजामध्ये उठबस असली पाहिजे आणि समाजाची नाळ ओळखल्या गेली पाहिजे. ती नाळ समाजाची संजय भाऊन ओळखलेली आहे. अनेक आमदार होऊन गेलेत. भाऊ तर आता सहावा हे पहिली टर्म आणि दुसरी टर्म सुरू झालेली आहे. करोडो रुपये कशाला म्हणतात, हजारो करोडो रुपये, एवढा प्रचंड निधी या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये आणलेला आहे. कल्पना आहेत, त्या कल्पनेला खतपाणी देण्याचं काम आपण सर्वांनी आता केलं पाहिजे. ज्या पद्धतीने बुलढाणा त्यांनी बांधला त्या पद्धतीने आता चिखली बांधण्याचा त्यांचा विचार आहे. ज्या पद्धतीनं बुलढाणा आहे त्या पद्धतीनं मलकापूर पण झालं पाहिजे. या मनीषा घेऊन ते आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी निघालेले आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ज्या पद्धतीनं भाऊचं काम आहे, आपण त्यांचे शिलेदार असू, आपण त्यांचे शिवसैनिक जर असू, तर ते ज्या पद्धतीने अहोरात्र काम करतात, ही लढाई जी आहे ही लढाई कार्यकर्त्यांची लढाई आहे. ही कार्यकर्त्यांची लढाई आहे आणि कार्यकर्त्यांच्या लढाईसाठी आता ते सज्ज झालेले आहेत, मैदानात उतरलेले आहेत. मी त्यांना विनोदाने नेहमी म्हणत असतो, भाऊ ही तुमची तुमची निवडणूक आहे की कोणाची निवडणूक आहे? स्वतः उमेदवार ज्या पद्धतीने काम करतो त्या पद्धतीने आपण या ठिकाणी उतरलेला आहे. ते मला सांगतात, विजू माझी निवडणूक झालेली आहे, कार्यकर्त्यांनी माझ्यासाठी काम केलेलं आहे, आता मला कार्यकर्त्याची परतफेड करायची आहे. मग त्याच्यासाठी साम दाम दंड भेद ह्या गोष्टी मला वापराव्या लागतील, त्या वापरील आणि मी एका एका कार्यकर्त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करेल. असा नेता तुम्हाला मिळालेला आहे मित्रांनो. हे आपलं तुमचं आपलं सौभाग्य आहे की त्यांच्या नेतृत्वामध्ये आपण काम करतोय. आणि आता स्वस्थ बसू नका.
राज्याचे मुख्यमंत्री असताना शिंदे साहेबांनी सामान्य आणि कल्याणकारी योजना राबवल्यात, शेकडो निर्णय घेतलेत आणि शेकडो निर्णय घेऊन समाजाला न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्या कामाच्या भरोश्यावर आम्हाला लढाई लढायची आहे, त्या कामाच्या भरोश्यावर आम्हाला निवडणुका जिंकायच्या आहेत, त्या कामाच्या भरोश्यावर आम्हाला पुढे जायचं आहे. मोठं कामाचं गाठोडं आमच्या पाठीशी आहे, ते घेऊन लोकांमध्ये जा, लोकांमध्ये उतरा, सांगा लाडकी बहीण कोणती किती मोठी योजना आणली शिंदे साहेबांनी. त्यांना माहित आहे की ह्या भगिनीचं दुःख काय आहे, ह्या भगिनी किती कष्ट करतात, ह्या किती किती अडचणीत असतात, म्हणून लाडकी बहीण योजना आणली आणि लाडकी बहिणीच्या योजनेच्या माध्यमातून सर्व भगिनींना त्यांनी पगार सुरू केला. आज त्या लाडकी बहिणीपर्यंत तुम्ही पोहोचा. महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे, अनेक लोकांना दवाखान्याचे किती मोठे मोठे बिले होतात माहिती आहे तुम्हाला, पण महात्मा फुले योजना आली आणि 5-5 लाखापर्यंतचा खर्च त्या योजनेमध्ये आता लोकांना मिळायला लागला. लोकांमध्ये हे जाऊन सांगा, कलावंतांचं मानधन वाढलं, निराधारांचं मानधन वाढलं, अपंगाचं मानधन वाढलं, हे जाऊन लोकांना सांगा. आम्ही आपल्या कामाच्या भरोश्यावर मतं मागणार आहोत. ते कामाचं मत आपल्याच मतदार पेटीत पडलं पाहिजे, आपलंच बटन दाबलं पाहिजे, याच्यासाठी सुसज्ज व्हा. एक उदाहरण जाता जाता देऊन टाकतो की माणूस मनाचा किती मोठा असला पाहिजे. आघाडीमध्ये निवडणुका, महायुतीमध्ये निवडणुका लढवाव्यात, ही आमची पहिल्यापासूनची मागणी आहे. कारण की ज्यांनी काम केलं, ज्यांनी सरकार बसवलं, केंद्रात बसवलं, राज्यात बसवलं, त्या त्या सरकारला, त्या त्या कार्यकर्त्याला आता न्याय देण्याची भूमिका आहे. कुरघोड्या करायची सवय या जिल्ह्यातल्या काही नेत्यांना आहे. त्यांनी म्हटलं महायुती करायची असेल तर बुलढाणा नगर परिषद आम्हाला द्या, आमच्या कार्यकर्त्याला आम्हाला न्याय द्यायचा आहे. त्यांना असं वाटलं की ते संजू भोसी लढाई करतायत, कुरघोडी करतायत, त्यांच्या पुढे जाण्याचा प्रयत्न करताय. पण काल आम्ही शिकलेला होतो, त्यांनी सांगितलं की कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका तुमची जर आहे तर माझी पण तीच भूमिका आहे. मला पण वाटतं की माझ्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे. तुम्ही चिखली मला द्या नगरपालिका, बुलढाणा मी तुम्हाला देतोय, असं मोठं मन पाहिजे कार्यकर्त्यासाठी. हे मोठं मन घेऊन संजय भाऊ गायकवाड पुढे चालतायत, त्यांच्या पाठीशी राहा एवढीच विनंती करतो. असं नेतृत्व जोपासणं, मोठं करणं कार्यकर्त्यांची जबाबदारी असते, ते आपण पेलली पाहिजे आणि प्रामाणिकपणे त्याच्याशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे, एवढीच कळकळीची विनंती करतो. आणि या भागामध्ये इच्छुक लोक खूप आहेत आपले शिवसेनेचे. आता शिवसेनेचे लोक कोणी कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, तिकीट मागतील, पण तिकीट एकालाच मिळेल, पण उरलेल्या सर्वांनी त्यांचं प्रामाणिकपणे काम करा एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना मानाचा मुजरा करतो. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तथा आनंद दिघे साहेब यांना सुद्धा मानाचा मुजरा करतो. मंचकावर उपस्थित ज्यांच्यामुळे माझं राजकीय जीवन घडलं असे माझे मार्गदर्शक, बुलढाणा विधानसभाचे भाग्यविधाते, विकास पुरुष धर्मवीर आमदार संजूभाऊ गायकवाड, तसेच शिवसेनेचे जिल्हा प्रमुख ओमसिंगदा राजपूत, विजूभाऊ अंभोरे, तसेच सर्व माझे सहकारी पदाधिकारी व कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, आपण आज इथं एकत्रित कशासाठी झालेलो आहे हे तुम्हाला काही सांगायची गरज नाहीये. आता समोर होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या आपल्याला सर्व विरोधकांना व आपल्या मित्रपक्षांनाही आपली ताकद दाखवून द्यायची आहे, त्यासाठी आपण इथं एकत्रित जमलेलो आहोत. मला या ठिकाणी म्हणावंसं वाटेल, जीवन में समस्या हर घड़ी है, जीवन में समस्या हर घड़ी है, जीत जाते हैं वो लोग जिनकी सोच बड़ी है. ज्या ज्यावेळी आपल्याला शिवसेना म्हणून ताकद दाखवायची होती त्या त्यावेळी आपण ताकद दाखवली व महायुतीला सहकार्य करून आमदार निवडून आणले. पण भाऊ, आता गत अशी झालेली आहे की आपल्या मित्रपक्षच कुठल्या हवेमध्ये हेच मला कळत नाही. पण त्यांना मी एक सांगतो, हवा भरायची कशी आणि हवा काढायची कशी हे आम्हा शिवसैनिकांना सांगायचं काम नाही. आमच्या पक्षातल्या लोकांना ते डिवचण्याचं काम करतात, पक्षातल्या कार्यकर्त्यांना फोडण्याचं काम करतात. पण मी त्यांना एकच सांगू इच्छितो की जर अशाच पद्धतीने आपण थोडी थोडीचं राजकारण करत असाल तर आपल्याला विरोधक म्हणावं की मित्र म्हणावं हा प्रश्न पडलेला आहे आम्हाला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धर्मवीर संजू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. धर्मवीर संजू भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विजय अंबरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.